आताची मोठी बातमी आहे, मला पन्नास कोटींहून अधिकची ऑफर दिलेली होती असा थेट गौप्यस्फोट केलेला आहे सेना आमदार उदयसिंह राजपूत यांनी आणि त्यांनी एक प्रकारे कशी लालूच दिली गेली हे सांगितलंय. मला गद्दार हा शिक्का घेऊन जगायचं नाही असे म्हटलंय.
बाकी आमदार म्हणतात की कोणाला पन्नास करोड पंचवीस करोडची ऑफर होती, तुम्हाला अशी काय ऑफर होती का?
मला त्याच्यापेक्षा जास्त ऑफर होती,
पन्नास कोटीपेक्षा
जास्त ऑफर होती. हे उदयसिंग राजपूत बोलतोय, जब माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहे. फॉर्च्युनरची गाडी भरून माझ्याकडे परवा सुद्धा आली होती. दोन गाड्या आल्या होत्या, दोन गाड्या आल्या होत्या,
पैसे घेऊन फॉर्च्युनर पैसे भरून आले होते का?
आले होते. मी कशावर मी भद्रा मारुतीवर हात ठेवा तयार आहे, आले होते. पण उदय नावाचा व्यक्ती विकून माझ्या जीवनामध्ये मी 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 जर गद्दारी केली असती किंवा मी पैशावर विकला गेला असतो तर मी कोणत्या तोंडाने मी वरती जाऊन माझ्या आईला तोंड दाखवेल, बाळासाहेब ठाकरे साहेबांना कोणत्या तोंडाने दाखवेल का मी धनुष्यबाणच्या निशाणीवर आलो आणि पैसे घेऊन चालला गेलो. मी माझ्या मुलाने जर उद्या गाडीत फिरला असता आणि फॉर्च्युनर गाडी घेतली असती तर लोक म्हटले असतं गद्दारचा पोरगा आणि या गद्दारी करून याचा पोरगा गाडीत फिरतोय, मजा मारतोय.